पुष्पा, पुष्पा आणि पुष्पा. जवळपास एक महिना पुष्पा 2 या मूवीला रिलीज होऊन गेलेला आहे आणि या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन, या मूवीची कमाई काय थांबण्याचं नावच घेत नाही बघा. मी असं कशामुळे म्हणत आहे, कारण की एक छोटी अपडेट या मूवीविषयी मला भेटलेली आहे. ती काय अपडेट आहे, तर हा मूवी जो आहे आता भारतामध्ये धुमाकूळ घातल्यानंतर चायनीज मार्केटमध्ये देखील रिलीज होणार आहे बघा. सध्या या मूवीनं बाहुबली 2 हा मूवी जो आहे त्याचा 1810 कोटीचा जो रेकॉर्ड होता तो मोडला व सध्या भारतामधील सर्वात जास्त कमाई करणारा मूवी जो आहे पुष्पा 2 ठरलेला आहे, ज्याची की कमाई 1831 कोटींपेक्षा जास्त झालेली आहे. सध्याही हा मूवी थिएटर्समध्ये जे आहे ते चालू आहे. अशा प्रकारची कमाई या मूवीने करून दाखवलेली आहे बघा. आणि या मूवीचे मेकर्स आता प्लॅन करत आहेत की दंगलचा जो रेकॉर्ड आहे, कारण की दंगल हा मूवी जो आहे याने 700-800 कोटींची कमाई जी आहे भारतामध्ये केली होती, ओव्हरसीज मार्केटमधून केली होती, परंतु जवळपास 60 ते 70% कलेक्शन या मूवीचं चायनीज मार्केटमधून आलं होतं. त्यामुळं दंगल हा मूवी जो आहे याने 2000 कोटींच्या वरचा आकडा जे आहे ते गाठलेला आहे. तर हा आकडा गाठण्यासाठी या मूवीला आता परत चायनीज मार्केटमध्ये जे ते रिलीज करण्यात येणार आहे. म्हणजे की या मूवीला जर चांगली कमाई केली चायनीज मार्केटमध्ये तर नक्कीच हा मूवी दंगलचाही रेकॉर्ड मोडेल व 2000 कोटींच्या पुढे जे आहे ते कमाई करेल, असं या मूवीच्या मेकर्सचं म्हणणं आहे बघा. परंतु या मूवीचं जर सेकंड पार्ट रिलीज करण्या अगोदर त्यांनी फर्स्ट पार्ट रिलीज केला तर चांगला होईल, कारण तिथलच्या ऑडियन्सला पहिला पार्ट माहिती तर असलं पाहिजे, पहिली स्टोरी तर माहिती असली पाहिजे. त्यानंतर सेकंड पार्ट म्हणजे की समजेल त्यांना की सेकंड पार्टमध्ये नेमकं काय आहे व काय नाही. तर याबद्दल तुमचंही मत मला नक्की सांगा. परत आणखी येत्या 17 जानेवारीला या मूवीचं रिलोडेड व्हर्जन म्हणजे की जवळपास 20 मिनिट्सचं एक्स्ट्रा फुटेज देखील या मूवीचं प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते येणार आहे. Thank you.